akola जिल्ह्यातील प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक असलेले चंडिका देवी मंदिर हे katepurna येथे वसलेले आहे. हे मंदिर विदर्भातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराच्या स्थापनेमागे अनेक ऐतिहासिक कथा आणि आख्यायिका जोडल्या गेलेल्या आहेत. या मंदिराचा इतिहास साधारणतः 300 ते 400 वर्षापूर्वीचा असल्याचे मानले जाते. लोककथेनुसार, हे मंदिर देवीच्या एका स्वयंभू मूर्तीमुळे ओळखले जाते, जी स्वतः प्रकट झाली होती. स्थानिकांच्या मते, हे मंदिर मूळतः देवीच्या मूर्तीची पूजा करण्यासाठी एका छोट्या झोपडीत सुरू झाले होते आणि नंतर अनेक भाविकांच्या योगदानाने आजचे भव्य रूप त्याला मिळाले. या मंदिराची मुख्य मूर्ती ही स्वयंभू मानली जाते. मूर्तीची स्थापना मानवाद्वारे करण्यात आली नसून ती नैसर्गिकरित्या प्रकट झाली आहे, अशी श्रद्धा आहे. दरवर्षी येथे नवरात्रीच्या काळात मोठा उत्सव असतो. या काळात मंदिराला विशेषतः आकर्षक रोषणाई केली जाते. तसेच 9 दिवस येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विदर्भ आणि महाराष्ट्राच्या इतर भागातून हजारो भाविक या उत्सवादरम्यान देवीच्या दर्शनासाठी येतात. मंदिरात एक अखंड ज्योत तेवत असते, जी अनेक वर्षांपासून प्रज्वलित आहे. ही ज्योत श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. हे मंदिर katepurna नदीच्या काठावर असल्यामुळे आजूबाजूचा परिसर खूप शांत आणि निसर्गरम्य आहे, ज्यामुळे भाविकांना येथे एक वेगळी शांतता मिळते. कालांतराने मंदिराचा जीर्णोद्धार आणि विस्तार करण्यात आला. आज हे मंदिर एक भव्य आणि सुसज्ज धार्मिक स्थळ म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या व्यवस्थापनासाठी एक विश्वस्त मंडळ आहे, जे मंदिराची स्वच्छता, पूजा आणि इतर धार्मिक कार्याचे योग्य नियोजन करते. थोडक्यात, अकोल्यातील चंडिका देवी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते स्थानिक संस्कृती आणि श्रद्धेचे प्रतीक केंद्र बनलेले आहे.